स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस व सोयाबीन अनुदान याची e-KYC कशा प्रकारे करायची याविषयीची लिखित माहिती जी आहे ती आज आपण पाहणार आहोत. आणि ही लिखित माहिती पाहण्यासाठी आपल्याकडे आहे ही एक PDF आणि ही PDF जी आहे माहितीची आपण krishivibhag.com या वेबसाईटहून Download केलेली आहे. तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही देखील करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता या PDFच्या माहितीस्तव प्रथम पहिली स्टेप अशी आहे, प्रथम आपण खालील दिलेल्या लिंकवर भेट द्यायची आहे. ही लिंक तुम्ही जशाच तसे गुगलवर जाऊन सर्च करू शकता आणि सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला या लिंकवर येऊन जायचं आहे. तर तुम्ही या लिंकवरती आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक सरफेस दिसेल. तर या सरफेसवर आल्याच्या नंतर डिस्ट्रीब्युशमेंट स्टेटस याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजेच येथे तुम्हाला एक रेड कलरचा बॉक्स दिसत असेल या PDFमध्ये. तर या रेड कलरचा जो बॉक्स आहे इथे स्टेटस नाव तुम्ही वाचू शकता, याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, आता आपण पुढे पाहूया. तर 3 नंबर स्टेप तुम्हाला कशा प्रकारे पार पाडायची आहे, तर त्या स्टेपसाठी तुम्हाला काय करायचं आहे, पुढे आपला आधार क्रमांक आणि कॅप्चा टाकून OTPवर क्लिक करावे आणि गेट आधार OTPवरती क्लिक करावे. पण त्याच्याच विषयी एक महत्त्वाची सूचना अशी आहे, आधारशी मोबाईल तुमचा क्रमांक लिंक असणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारचं एक सरफेस, एक पेज तुम्हाला त्या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर ओपन होणार आहे. डिस्ट्रीब्युशन स्टेटसवर तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तर मग तिथे दिलेल्या माहितीप्रमाणे, लिखित माहितीप्रमाणे इथे तुम्ही पाहू शकता एक एंटर आधार नंबर असेल, तिथे तुमचा जो काही आधार नंबर असेल तो तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर येथे समोरचा कॅप्चा हा जो जसा तसा दिसतोय हा तशा तसाच या बॉक्समध्ये तुम्हाला टाकून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या इथे दोन ऑप्शन मिळतील, बायोमेट्रिक आणि OTP. तर OTPवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTPवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता पुढे आपण स्टेप पाहूया. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक OTP येईल. तर त्यानंतर आपला आधार नोंदणीकृत मोबाईलवरती OTP, जो मोबाईल नंबर आहे तो तुमच्या आधारला लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला OTP जो आहे तो एक मिळेल आणि तो OTP तुम्ही टाकल्याच्या नंतर तुम्हाला गेट डाटा याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता एक असा बॉक्स आहे छोटासा, त्याच्यावर गेट डाटा असं नाव आहे, तुम्ही त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण OTP टाकल्यानंतर तो OTP जुळल्यास आपली e-KYC पूर्ण झाली असे समजावे. आता तुम्ही गेट डाटावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा OTP जेव्हा जुळेल त्यावेळेस तुम्हाला असं गृहीत धरायचं आहे की तुमची KYC जी आहे ती पूर्ण झालेली आहे. तर ही होती लिखित माहिती की तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती किंवा e-KYC जी आहे ती कापूस व सोयाबीन अनुदानाची कशा प्रकारे पार पाडायची आहे त्याची ही माहिती होती. आता त्याच्यानंतर आता आपण पाहूया याविषयीच्या काही महत्त्वाच्या सूचना ज्या e-KYC करताना तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर पहिली सूचना अशा प्रकारे आहे, जे शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजना मध्ये नोंदणी केलेली आहे, ज्या शेतकऱ्यांनी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेमध्ये नोंदणी केलेली आहे या नोंदणीधारकांना या योजनेमध्ये e-KYC करण्याची आवश्यकता नाही, त्यांना डायरेक्ट लाभ जो आहे तो हस्तांतरित करण्यात येणार आहे. इथे अशा प्रकारची सूचना जी आहे ती दिलेली आहे. तर आता दुसरी सूचना महत्त्वाची काय आहे, फक्त कृषी विभागाने प्रसिद्ध केलेल्या यादीत शेतकऱ्यांचं e-KYC करावी लागेल. ज्या शेतकऱ्यांचं नाव ही कृषी विभागाने प्रसिद्ध केलेल्या यादीत आहे त्यांनाच e-KYC करायला लागणार आहे आणि त्याशिवाय त्यांना लाभ हस्तांतरित करता येणार, म्हणजे तुम्हाला त्याशिवाय लाभ देण्यातच येणार नाही. ही e-KYC करणं खूपच महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या आधारशी मोबाईल क्रमांक लिंक नाही त्यांनी आपल्या जवळील महा ई सेवा केंद्रावर जाऊन बायोमॅट्रिक पद्धतीने आपली e-KYC पूर्ण करावी. तर तुम्ही काय करा, ज्याची आधारला मोबाईल लिंक नाही त्यांनी त्यांचा स्वतः आधी मोबाईल नंबर जो आहे तो आधारला लिंक करून घ्या आणि त्याच्यानंतर जी e-KYC जी आहे ती पूर्ण करा. तर त्याच्यानंतर एक महत्त्वाची सूचना 4 नंबरची, या योजनेच्या अनुषंगाने बऱ्याच फसव्या लिंक पाठवल्या जाऊ शकतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपला आधार नंबर आणि OTP हा कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत शेअर करू नये आणि याबाबत शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तर ही खूप महत्त्वाची सूचना आहे शेतकरी बांधवांसाठी की जे शेतकरी आहेत त्यांनी आपला आधार नंबर जो आहे तो कोणत्याही फसव्या लिंकवर न देता जी अधिकृत वेबसाईट आहे तुम्ही इथे पाहू शकता, या वेबसाईटवरच तुम्ही जर स्वतः e-KYC करत असाल तर तुम्ही याच्यावरच करा आणि अशा दिलेल्या माहितीच्या पद्धतीने करा. आणि जर ही माहिती जर समजली नसेल तर तुम्ही www.krishivibhag.com या वेबसाईटवर जाऊन ही PDF जी आहे ती Download करा आणि तशी पाहून परत तुम्हाला जर समजलं नसेल तर तुम्ही त्या पद्धतीने e-KYC पूर्ण करा. पण कोणत्याही फसव्या लिंकवर तुम्ही उगाचच टाइमपास करू नका, कारण आधार आणि OTP ही खूप महत्त्वाची माहिती असते. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.